राष्ट्रीय महामार्ग NH 48 Mumbai Ahmedabad राष्ट्रीय महामार्गावरील दुर्घटना. मनोर मस्तानाका येथील भयंकर दुर्घटना घडल्याचे समोर आले आहे. राष्ट्रीय महामार्गावरून जात असताना डिझेलचा टँकर उड्डाण पुलावरून थेट पुलाखाली कोसळला. दुर्घटना इतकी गंभीर असून भयंकर दृश्य समोर आले आहे. या अपघातामुळे आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये भीतीचे वातावरण बघायला मिळाले. अचानक घडलेली ही घटना बेसावध लोकांची झोप उडवणारी असून कोणीही त्या ठिकाणाहून प्रवास करतेवेळी मनात भीती बाळगून प्रवास करत आहे. वाहनाची गती इतकी जास्त होती की अतिशय वेगाने वाहन येऊन कोसळले. या सर्व प्रकारामध्ये वाहन चालकास अत्यंत हानी झाल्याचे दिसून येते. वाहन चालक जखमी असून त्याला तात्काळ जवळच्या रुग्णालयामध्ये नेण्यात आले. ही संपूर्ण घटना होत असताना त्यावेळी एक पोलीस अधिकारी आपल्या ड्युटीवर जात असल्याचे समजले व त्या अधिकाऱ्याने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन त्याने वाहन चालकास सावरले व त्याला मदत केली. जराही उशीर न करता रुग्णवाहिकेस फोन करून रुग्णाला जवळच्या रुग्णालयात तात्काळ पोहोचवण्याचं काम या अधिकाऱ्याने केले. तेथील दुकानदार तसेच तिथे उपस्थित लोकांना काही दुखापत झाली नाही असे समजले आहे. टँकर डिझेलचे असल्याने काही खाली पडताच टँकरला आग लागली, परंतु आग इतकी भयंकर नव्हती व कोणालाच दुखापत झाली नाही. तसंच अपघात कसा झाला असावा याची विचारपूस जवळच्या लोकांकडून केली जात आहे. ही वाहन चालक की वाहन चालक याची मानसिक स्थिती बिघडली असावी किंवा वाहन चालकाची पुरेशी झोप न झाल्या कारणाने त्याची वाहनावरील गती आवरता आली नाही आणि त्यामुळे वाहन थेट पुलावरून खाली कोसळले. वाहनामधील सर्व डिझेल जमिनीवर पडलेले दिसते आहे. हे संपूर्ण भयंकर दृश्य समोरच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून आपल्याला या दुर्घटनेचे दृश्य बघावयास मिळते आहे. त्याचप्रमाणे आपल्याला समोर असलेल्या छायाचित्रांमधून ही घटना किती भयंकर घडली हे समजू शकते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दर्शना वळवी, पालघर.